ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. खासदार राजन विचारे यांना कमीत कमी 3 लाखांच्या मताधिक्याने ठाणे लोकसभा मतदारसंघातनं विजयी कर, अशा प्रकारचं गाऱ्हाणं काल आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देवीला घातलं. आमदार जितेंद्र आव्हाड हे राजन विचारे यांच्या ठाणे शहरातील चैत्र नवरात्रोत्सवाला भेट देण्यासाठी आले होते. यावेळेस श्री जितेंद्र आव्हाड हे पत्रकारांशी बोलत होते. प्रचंड मोठ्या प्रमाणात राजकीय वादळ सुरू असताना देखील राजन विचारे हे अविचल राहिले. त्यांनी शिवसेनेशी निष्ठा दाखवली आणि याचं फळ ठाणे लोकसभा मतदारसंघातील नागरिक त्यांना निश्चितपणे देतील असा विश्वास देखील यावेळेस श्री जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केला. खासदार राजन विचारे हे प्रत्येकासाठी रीचेबल असतात. ते नाहीतर कमीत कमी त्यांचा PA तरी फोन उचलतो आणि नागरिकांचे कामं होतात आणि त्यामुळेच या रिचेबल खासदाराला पुन्हा एकदा लोकसभेमध्ये पाठवणं हे आपलं कर्तव्य असल्याचं देखील आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे.
देवीचा आशीर्वाद त्यांच्या मागे आहे असं दिसतंय, पण त्याचबरोबर त्यांचा काम, त्यांचा लोकसंपर्क, वेळेवर धावून जाण्याची त्यांची पद्धती ही लोकार्षक आहे. लोकांना या गोष्टीचं आकर्षण आहे, लोकांना या गोष्टीचं अप्रूप आहे. एकीकडे मोठे मोठे राजनेता आपले मोबाईल बंद करून बसतात, त्याच वेळेस राजन विचारे तरी फोन उचलतात, नाही तर त्यांचा पीएचं नाव काय आहे? गणेश, हा तरी फोन उचलतो, म्हणजे संपर्क होतो. त्यामुळे मला वाटतं की उद्धव साहेबांनी अतिशय योग्य उमेदवाराची त्या काळात निवड केली होती आणि हा देवीचा जसा भक्त आहे तसा तो उद्धवजींचा पण भक्त आहे आणि एकनिष्ठ भक्त आहे. निष्ठेपासून त्यांनी पलायन केलं नाही. संकट समोर होती, अनेक ठिकाणी अडचणी समोर होत्या, पण ह्या सगळ्यांना सामोरे जात मी माझ्या नेत्याशी गद्दारी करणार नाही, निष्ठेने त्याच्या मागे उभं राहीन. संख्येने किती आहेत हे न मोजता परत एकदा ताकदीने हीच बाळासाहेबांची शिवसेना आहे हे दाखवत तिला महाराष्ट्रात मोठं करू आणि परत एकदा शिवसेनेचं नाव विधानसभेवर झळकू या ईर्ष्येने जी महाविकास आघाडी कामाला लागली आहे, ते आमचे उमेदवार आहेत राजन विचारे. आणि ही प्रचाराची हे आहे. आता काय, देवीकडे आलोय तरी देवीकडे प्रार्थना हीच केली आहे की कमीत कमी 3 लाखांनी राजन विचारे विजयी होऊ दे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे यांनी आज पत्रकार परिषद घेत महायुतीला पाठिंबा देण्याबाबतच्या आपल्या भूमिकेचं अधिक स्पष्टीकरण केलं. एकीकडे अनेक पक्षांचं एक कडबोळं, ज्याला कुठल्याही प्रकारचा आगापिछा नाही, धोरण नाही, आणि दुसरीकडे नरेंद्र मोदी यांच्यासारखा खंबीर नेतृत्व, त्यामुळेच आपण त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला असल्याचं राज ठाकरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. नरेंद्र मोदी यांनी गेल्या 5 वर्षांच्या कालावधीमध्ये अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. 1992 सालापासून ज्या राम मंदिराचा प्रश्न भिजत घोंगडं पडल्यासारखा पडला होता, तो सोडवण्याची हिंमत ही नरेंद्र मोदी यांनी दाखवली. त्याचप्रमाणे कलम 370 आणि इतरही अनेक महत्त्वपूर्ण निर्णय श्री नरेंद्र मोदी यांनी घेतले आणि त्यामुळेच आपण नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. काही पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला आहे, मात्र त्यांची संख्या नगण्य असल्याचं देखील श्री राज ठाकरे यांनी सांगत आपल्या भूमिकेवर आपण ठाम असल्याचं यावेळेस माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं.
त्याच्यानंतरच्या पुढच्या 5 वर्षामध्ये काही गोष्टी ज्या चांगल्या झाल्या त्याचं स्वागतही मी केलं. जसं 370 कलम रद्द होणं, राम मंदिरसारखा एक विषय, इतका मोठा विषय, म्हणजे खरं तर राम मंदिर ही गोष्ट आपल्याला काही धर्माच्या आधारावरती राष्ट्र उभं नाही करायचे. मला असं वाटतं त्या सगळ्या कारसेवकांचे आत्मे शांत झाले असतील आणि ते राम मंदिर उभं राहिल्यावरती. आणि एक निश्चित जर इतक्या वर्ष प्रलंबित राहिलेला प्रश्न जर नरेंद्र मोदी नसते, जरी सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला असला तरी, जर ते नसते तर राम मंदिर उभं राहू शकलं नसतं.
आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित चैत्र नवरात्रोत्सव 2024 अंतर्गत समाजात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या स्त्री आणि पुरुष यांचा नवदुर्गा आणि नवरत्न पुरस्कारांनी सन्मान करण्यात आला. ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित नवरात्रोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. दररोज देवीची विधिवत पूजा करून या ठिकाणी सेवा केली जाते. अनेक भाविक भक्त यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतात. काल या उत्सवाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतलं. यावेळी शहर अध्यक्ष श्री सुहास देसाई, हेमंत वाणी हे देखील उपस्थित होते. चैत्र नवरात्राचं औचित्य साधून यावेळेस नवी मुंबई आणि मीरा भाईंदर तसंच ठाणे शहरातील सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना नवदुर्गा आणि नवरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. यावेळेस आनंद चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
श्री दिनेश मालुसरे सादर करीत आहेत उत्सव खरेदीचा ऋणानुबंध. दिनांक 5 ते 14 एप्रिल, घंटाळे मैदान, नौपाडा, ठाणे येथे गृहोपयोगी वस्तूंचं भव्य प्रदर्शन. साड्या, ड्रेस मटेरियल, कुर्तीज, इन्स्टंट पीठं, किचनवेअर, मालवणी प्रोडक्ट, परफ्यूम, चटण्या, अगरबत्ती आणि इतरही बरंच काही. 500 रुपयांच्या खरेदीवर लकी ड्रॉमध्ये ताना सिल्कची नऊवारी रोज जिंकण्याची सुवर्णसंधी. उत्सव खरेदीचा ऋणानुबंध, 5 ते 14 एप्रिल, घंटाळे मैदान, ठाणे येथे. भव्य प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीने ठाणे शहरातील कोलबाड परिसरामध्ये चैत्र नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. स्वामी श्री धर्मदासजी महाराज यांच्या पौरोहित्याखाली या ठिकाणी नवदुर्गा महालक्ष्मी यज्ञाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. विविध प्रकारचे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम या निमित्ताने आयोजित करण्यात येत आहेत. काल या ठिकाणी पाककला स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. चण्याची डाळ हा पदार्थ वापरून पाककला करायची अशा प्रकारची अट या ठिकाणी होती. यावेळेस सेलिब्रिटी क्रेझी फूड रंजिता पाटील या देखील उपस्थित होत्या. त्यांनी या सगळ्या पदार्थांची चव चाखली आणि उपस्थित महिलांना यावेळेस त्यांनी प्रोत्साहित केलं. श्री सचिन भोसले यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
मला एकाच ठिकाणी विविध प्रांतातले आणि विविध ठिकाणच्या चव चाखायला मिळालं, यासाठी thank you so much. मनापासून धन्यवाद सचिन दादांचे आणि विजयाचे देखील. आणि हा जो कार्यक्रम, हा जो उपक्रम तुम्ही इथे राबविला आहे तो खूपच छान आहे कार्यक्रम. आणि सगळ्या महिलांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद आहे. आणि मगाशी मी त्या ताईंना बघितलं, मावशींना, ताई नाही मावशींना, 75 वर्षाच्या त्या मावशी आहेत आणि त्यांचा उत्साह पहा. त्या छान मस्त तयारी करून तीन पदार्थ त्यांनी बनवून आणले आणि त्या भजी पण वेगवेगळी बनवून आणली, गोड पदार्थ वेगळा बनवून आणला. तर हा उत्साह जो आहे ना, त्याच्यासाठी प्रॉपर जो प्लॅटफॉर्म मिळणं गरजेचं असतो आणि तो सचिन दादांनी आज इथे उपलब्ध करून दिलेला आहे महिलांसाठी. त्यांच्या कलागुणांना इथे वाव दिला जातो आणि हे मला बघून खूप जास्त आनंद होतोय. जर असा कलागुणांना महिलांच्या वाव दिला जातो तर महिला कुठच्या कुठे अजून पुढे पुढे पोचतील हो. आणि पाठिंब्याची गरज असते महिलांना, पण हा जो उपक्रम मी पाहते ना, मला ह्याचा बघून खूप जास्त आनंद झाला. आणि महिलांनी पण अगदी खूप छान छान पदार्थ बनवून आणलेत बरं का. म्हणजे मला खूप जास्त भूक लागली होती. मी गाडीमध्ये येतानाच बोलली अनुष्काला, मला भूक लागली आहे, म्हटलं चला छान पदार्थ टेस्ट करायला मिळणार आहेत. पण त्यातले काही पदार्थ मला इतके आवडले, मी म्हटलं ठेवून द्या ताई, मी जाताना घरी घेऊन जाईन. <laughs> इतके छान.
चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है, अशा प्रकारच्या भक्तिसंगीतामध्ये काल ठाणे शहरातील ठाणे पूर्व परिसरातील श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या चैत्र नवरात्रोत्सव संपन्न झाला. या ठिकाणी सिंधी भजन संध्येला देखील भाविकांनी प्रचंड मोठ्या संख्येने गर्दी केल्याचं चित्र बघायला मिळालं.
हिंदी आणि मराठी चित्रपटातील भजनांच्या माध्यमातून कोपरीतील चैत्र नवरात्रोत्सवात शुक्रवारी रात्री भक्तिमय आणि प्रसन्न वातावरणामध्ये माता की चौकी हा सिंधी भजन संध्येचा कार्यक्रम संपन्न झाला. सायंकाळी देवीच्या सागर संगीत महाआरती करण्यात आली. यावेळी सौ लता एकनाथ शिंदे, शिवसेनेचे पदाधिकारी प्रकाश कोटवानी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या निमित्ताने मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या उत्सवामध्ये सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञ सुरू आहे. महायज्ञाच्या चौथ्या दिवशी उल्हासनगर येथील प्रसिद्ध गायक कमलेश कपूर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी माता की चौकी हा कार्यक्रम सादर केला. या निमित्ताने दररोज मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी देवीच्या दर्शनार्थ येत आहेत. नाशिकचे शिवसेना जिल्हाप्रमुख श्री अजय बोरस्ते यांनी देखील या ठिकाणी येऊन देवीचं दर्शन घेतलं.
जय माता दी. चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है.
सभी के हाथ ऊपर चाहूंगा मैं, ताली बजाकर सभी प्रेम से बोलो सारे बोलो मिलकर बोलो जोर से बोलो थाना वालों जरा जोर से बोलो मेरी मैया आई, माँ अम्बे आई, जगदम्बा आई, माँ वैष्णो रानी, माँ अम्बे रानी, माँ शेरों वाली, माँ नैना देवी, मैया चिंतपूर्णी, माँ कांगड़े वाली, मैं आया सवाली, माँ मुंबरा रानी, एक वीरा मैया, माँ नैनुद वाली, जरा जोर से बोलो।
जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता जय माता.
कलकत्ते में है माँ काली रानी, दिल्ली में है माँ झंडे वाली, मुंब्रा में है माँ मुंबा देवी, माँ वनी देवी, माँ अम्बे रानी, माँ जोता वाली। जय माता दी कहते जाओ आने जाने वालों को, चलते जाओ तुम मत देखो अपने पाँव के छालों को,
चलते जाओ तुम मत देखो अपने पाँव के छालों
को। जिसने जितना दर्द सहा है उतना चैन भी पाया है। चलो
बुलावा आया है, माता ने बुलाया है।
शिवाजीनगर सार्वजनिक चैत्र नवरात्रोत्सव मंडळ आणि संदीप नटे प्रतिष्ठान यांच्या पुढाकाराने ठाणे शहरातील शिवाजीनगर परिसरातील उन्नती मैदानामध्ये चैत्र नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने अतिशय भव्य अशा प्रकारची आरास या ठिकाणी करण्यात आली आहे. देवीच्या दर्शनार्थ दररोज मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येत असल्याचं चित्र सध्या बघायला मिळतं आहे. त्यामुळे अतिशय मंगलमय अशा प्रकारचं वातावरण संपूर्ण परिसरात निर्माण झालं असल्याचं श्री संदीप नटे यांनी सांगितलं. विविध प्रकारचे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम या निमित्ताने आयोजित करण्यात येत आहेत. विविध शासकीय योजनांची माहिती नागरिकांना मिळावी या दृष्टिकोनातून या ठिकाणी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचा लाभ स्थानिक नागरिकांना मोठ्या संख्येने होतानाचं चित्र सध्या बघायला मिळतं आहे. विविध प्रकारच्या भजनी मंडळांना देखील या ठिकाणी आमंत्रित करण्यात येतं. याच अंतर्गत माऊली भजनी मंडळ या मंडळाने शिवाजीनगर येथे आपली सेवा दिली. हे भजन ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.